शिर्डीहून इंदोरकडे जाणारी ट्रॅव्हल्स पलटल्याची दभाशी गावाजवळ घटना घडली. या घटनेमध्ये महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून 22 प्रवासी या अपघातात गंभीर जखमी झाले. जखमींना धुळे आणि शिरपूर या ठिकाणी उपचारार्थ दाखल करण्यात आले. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 वर धुळे ते शिरपूर दरम्यान दभाशी गावाजवळ आज पहाटेच्या सुमारास मध्य प्रदेश राज्यातील खासगी ट्रॅव्हल्स पलटली. या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झालाय. शिर्डीहून रात्री MP 09 PA 0271 क्रमांकाची हंस खासगी ट्रॅव्हल्स इंदोरहून रात्री निघाली होती. रात्रीच्या सुमारास सोनगीरजवळ ट्रॅव्हल्स चालक क्लीनर जेवण्यासाठी थांबले. जेवण करून ट्रॅव्हल्स जाण्यासाठी निघाली तेव्हा पहाटेच्या सुमारास दबाशी गावाजवळ अचानक ट्रॅव्हल्स पलटी झाली. या अपघातानंतर घटनास्थळी मदत कार्यासाठी नागरिकांनी धाव घेतली होती. जखमींना उपचारासाठी शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यातील 8 गंभीर जखमींना धुळे येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले, तर काही प्रवासींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्याकरता दाखल करण्यात आलं असून या महिलेचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. तर पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर फर्स्ट संघटनेचे समन्वयक हंसराज चौधरी यांनी शिरपूर स्थानिकांना टोल माफ व्हावा आणि मुंबई आग्रा महामार्गाचं दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावं या मागणीसाठी शिरपूर तालुक्यातील वाहनधारकांचा शिरपूर फर्स्टच्या वतीनं महामार्गावरील शिरपूर टोल नाक्यावर शेकडो स्थानिक नागरिकांसह धडक मोर्चा काढण्यात आला. गेल्या 8 महिन्यांपासून शिरपूर फर्स्ट मार्फत शहरालगत असलेल्या टोल नाक्यावर अनधिकृत टोल वसुली विरोधात संघर्ष सुरू आहे. टोलच्या दारापासून तर शासनाच्या दरबारापर्यंत पत्रव्यवहार आंदोलन करूनही मार्ग निघत नसल्यानं अखेर आज शिरपूर शहरातील चोपडा जिन ते शिरपूर टोल नाक्यापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी टोल अधिकाऱ्यांसमोर आपल्या विविध मागण्या त्यांनी मांडल्या आणि शिरपूर तालुक्याला टोल मुक्त करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
शिरपूर तालुक्यातील तमाम वाहनधारकांच्या वतीनं शिरपूर टोल नाक्यावर हजारोच्या संख्येनं वाहनांचा धडक मोर्चा काढण्यात आला. यात प्रमुख मागणी होती की शिरपूर टोल जो 12 वर्षांपासून शिरपूरकरांच्या उरावर बसवला गेलेला आहे, हा टोल नाका माफ व्हावा, यासाठी आज हा मोर्चा काढण्यात आला. महामार्गाचं दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावं आणि इथं आल्यानंतर ठिय्या झाल्यानंतर कृष्णराव या टोलचे प्रोजेक्ट श्री कृष्णराव यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील शहरातील तमाम वाहनधारकांनी सार्वजनिक पद्धतीने एक ठराव केलेला आहे की उद्यापासून नाही, आजपासून या क्षणापासून इथं कुणीही शिरपूर स्थानिक म्हणून वाहनधारक म्हणून इथं कुठल्याही प्रकारचा टोल भरणार नाही. इथं 100% आपल्याला टोल माफी मिळाले तरी असं जर झालं तर कृपया आपण इथं टोल भरू नका आणि होत नसेल तर उतरा, दांडा बाजूला करा आणि आपली गाडी पर्यास्त करा. हाच एक मार्ग आपल्याकडे आहे आणि आपण ठराव केलेला आहे. धन्यवाद.
दरम्यान मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या टोलनाक्याचे प्रोजेक्ट हेड कृष्णाराव यांनी देखील आपली प्रतिक्रिया देताना सदर टोल नाका हा अधिकृत असून केंद्र शासनाच्या अधिपत्याखाली हा टोल नाका सुरू असल्याची माहिती दिली. तसेच शिरपूरकरांसाठी 20 किलोमीटर अंतरावर जे काही स्थानिक नागरिक आहेत त्यांच्यासाठी देखील सवलत देण्यात आली आहे. मात्र स्थानिक संघटनेकडून हा टोल नाका शिरपूरकरांसाठी मोफत झाला अशी अफवा पसरवण्यात येते. मात्र असा कोणताही टोल माफी हा स्थानिकांना देण्यात आला नसल्याचं स्पष्टीकरण टोल प्लाझाचे व्यवस्थापक कृष्णराव यांनी यावेळी दिले.
धुळे जिला वासी को नमस्कार, सिरपुर स्थानिक लोगों को नमस्कार. ये जो आज आंदोलन हुआ है, ये सिरपुर टोल माफीसाठी आंदोलन किए सिरपुर फर्स्ट आणि लोकल स्थानिक लोगों, सिरपुर स्थानिक लोगों से. तो वो जो मुद्दा है, तो वो मुद्दा ऑलरेडी हमने सिरपुर फर्स्ट तरफ से निवेदन लेके एनएचए को भेजा गया है और एनएचए ने भी उसका उत्तर को जवाब दिया है. वो जो जवाब है, जिला अधिकारी, सारे पुलिस स्टेशन, सिरपुर फर्स्ट, एसपी साहब, सबको दिया है. ये जवाब ऐसा है कि सिरपुर स्थानिक लोगों का 20 किलोमीटर का अंदर, टोल प्लाजा से लेके 20 किलोमीटर का अंदर जो भी गांव है, सबको लोकल पास का सुविधा दिया गया है. तो लोकल पास का जो रेट है 340 रुपया है. ये जो 340 रुपया जो रेट है, फक्त पर्सनल कार व्हीकल्स के लिए है और 20 किलोमीटर के अंदर जो भी आता है, उसका आधार कार्ड और परमानेंट एड्रेस दे के हमारा POS point of sale में देख के ये देखा देता है. उतना ही सुविधा है. आंदोलन साठी कोई मिसगाइड नहीं होने का है, आंदोलन को लेके कोई मिसगाइड होणार नहीं है. तो ये जो मुद्दा है, वो हम लोग सेंट्रल गवर्नमेंट का अनुसार, सेंट्रल गवर्नमेंट ने जो कंसेशन एग्रीमेंट किया है उसका अनुसार, सेंट्रल गवर्नमेंट ने जो कायदा दिया है उसका अनुसार, हमारा गैजेट जो दिया हुआ है उसका अनुसार हम लोग टोल चला रहे हैं. ये टोल लीगल टोल है, ये एनएचएआई ने परमिशन दिया हुआ टोल है, इसमें कोई इलीगल नहीं है, सब लीगल टोल है. ऑलरेडी अपना गांव से कोई एक हाईकोर्ट में डाला है 2019 में, वो उसको भी उत्तर दिया है, हाईकोर्ट ने ही उत्तर दिया है, ये टोल लीगल टोल है. ये सभी जो उत्तर जवाब है सभी सबके पास है, जिलाधिकारी के पास है, सिरपुर पोस्ट के पास है, सबके पास है।
यस.
कोई बोलेगा टोल माफ़ी के लिए मंजूर हो गया है, अपना तरफ से हम मंजूर कर नहीं सकते, गवर्नमेंट का अगेंस्ट जा नहीं सकते। कोई टोल माफ़ी का मंजूर किया नहीं है अपना DBTL का तरफ से। NHA का जो कायदा है, लोकल पास का जो सुविधा है वो अभी भी है 340 में। कोई भी आके अपना एड्रेस दिखा के इधर टोल, लोकल टोल ले सकते हैं कार के लिए।
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी मनपा प्रशासनासह शहराच्या आमदारांनी भाजीपाला विक्रेत्यांसह फळ विक्रेत्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिली आहे. पर्यायी जागा उपलब्ध करून देखील पुन्हा GTP stop ते दत्त मंदिर चौकापर्यंत रस्त्यांवर भाजी विक्रेत्यांसह फळ विक्रेत्यांनी हातगाडी लावली होती. या गाड्या हटवण्याचं काम महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाकडून केलं जात असताना संतप्त झालेल्या एका महिलेनं मनपा अतिक्रमण विभाग प्रमुखांची कॉलर पकडत अरेरावी केली असल्याचं व्हिडिओ समोर आलाय. याबाबत अतिक्रमण विभाग प्रमुखांच्या तक्रारीवरून दुपारी उशिरापर्यंत देवपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत भाजीपाला व फळ विक्रेत्या महिलेची प्रतिक्रिया जाणून घेतली असता सदरचं अतिक्रमण विभाग प्रमुख रोजच त्रास देत असून वारंवार पैशाची मागणी करत असल्याचा आरोप या महिलेनं केलाय. आम्ही व्यवसाय करायचा की नाही? सन्मानानं जगणाऱ्या नागरिकांना मनपा प्रशासन जगू देणार आहे का, असा सवाल या महिलेनं यावेळी उपस्थित केला.
केडं इकस ते इकस रोज पैसा मागस नाही देत आता असं बाय करस तो. रोज ना माल उचली उचली लई जा ना कॅप्टर मा टाकेस आणि बोलू बी देत नाही. आखो तर बायासले दमदुट्टी देत, तुमले तटे लई जास नाही, तुमले तटे बसाडस नाही, तुमले असं करस. पैसा द्या तो.
बोला.
पैसा द्या दो आणि अकलपट्टी करा. रोज न किती राहणार, सकाळ संध्याकाळ रोज ना भाजीपाला लई जाय राहणार ना, इकू देस ना पोट भरू देस. अहो आखो काही बोलू बी देत नाही आणि काही नाही काही अंजाम लावा आखो. तुमले उचली लई जासू, तुमले ठीक देसू. आता तसंच उचली पोलीस स्टेशनवर लई ना सारी सकाळीच बटेली ती पोर उपाशी तापाशी चक्कर येत असतील. त्या पोलीस लोक जाऊ बी नाही दे ना दाखव आता आता. अरे 500-1000 रुपयानं माल लायले त्या गाडीचे आहे भाजीपाला सर्व काही. तुमले दुकान लावणं तर 200 रुपया रोज आमले द्या म्हणे तुम्ही म्हणे.
खराब होईना ना, आम्ही नगरपालिकामा लई जाईल आणि फेकी देस होते, भरपाई लेस होतो, परसा द्या तो पाहिजे. हा, अजिबात ऐकीन राही ना तो. पोलीसच ना अंगी लाई दी दाखवती बाईले बीमार होई कम जास्त कधी काही होईना तर त्यांना जिम्मेदार तू ये. मग नगरपालिका ना एक दिन न बी नाही महिना जाय ना सताडाय ना तो. रोज पैसा मागत 200 रुपये याला कताय द्यावा ना. तराजू काटा वजन सर्व उचलीला जायला कसं काय पोट भरते ना गरीब लोक.
पालिका अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव. आज रोजी महाशय आयुक्त सो यांच्या निर्देशानुसार देवपुरातील भाजी विक्रेते यांना यापूर्वीच आपण दत्त मंदिर स्टॉप ते GTP स्टॉपपर्यंतचे जे भाजी विक्रेते रस्त्यावर दुतर्फा बसत असायचे, त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीचा अडथळा व्हायचा व काही अंशी अपघाताच्या घटनाही घडल्या होत्या. त्या ह्याच्याने महाशय आयुक्त तथा पक्षाच्या कामिताजी दगडे पाटील मॅडम व शहराचे विद्यमान आमदार अनुपजी अग्रवाल यांनी सदर भाजी विक्रेत्यांना पर्यायी जागा म्हणून नवरंग टाकी परिसरात त्यांना त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं असताना पुन्हा काही विक्रेते पुन्हा त्या जागेवर व्यवसाय करायला लागल्याने काही भाजी विक्रेत्यांच्या तसेच नागरिकांच्याही मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या, काही पुन्हा त्या जागेवर यायला लागले. त्यानुसार आम्ही कारवाई करताना 12 तारखेला 12 फेब्रुवारी रोजी सदर महिला भोई म्हणून जयाबाई भोई यांना आम्ही तिथून हटवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी त्यावेळेसही कारवाईचा अडथळा आणून अंगावरचे कपडे वगैरे काढून कारवाईचा अडथळा निर्माण केला होता. व आज पुन्हा नागरिकांच्या तक्रारीनुसार आम्ही सदर ठिकाणी कारवाई करायला गेलो असता सदर महिलेने आमचे कर्मचारी राहुल धुळधळे व इतर कर्मचाऱ्यांना व त्यांची मुलगी यांनी मारहाण करत आज स्वतः माझी अतिक्रमण विभाग प्रमुखांची गच्ची धरल्याने आज त्यांच्यावर देवपूर पूर्व पोलीस स्टेशनला शासकीय कामात अडथळा व मारहाण केल्याबद्दल 353चा गुन्हा दाखल करण्यास नोंद करण्यात येत आहे.
मनपाच्या अतिक्रमण विभाग प्रमुखांसह पथकावर कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी या महिलेकडून करण्यात आली आहे.
पाण्याच्या मोटार चोरणाऱ्या भामट्यासह विकत घेणाऱ्याला तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून 44,500 रुपये किमतीच्या 5 पाण्याच्या मोटार जप्त करत दोघांना गजाआड करण्यात आलंय. या प्रकरणाचा पुढील तपास धुळे तालुका पोलीस करत आहेत. सुनील भगवान भोई वय 28 व दिगंबर शेनपडू चव्हाण वय 44 असं दोघा ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींचं नाव असून दोघांना तालुका पोलिसांनी गजाआड केले. दाखल गुन्ह्यातील तपास करत असताना तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे तालुका पोलिसांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या गावात शेत शिवारामधील जी पाण्याची मोटर आहे, कृषी पंप, हे चोरीला गेल्याबद्दलची तक्रार ही दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आलेली होती आणि या गुन्ह्याचा ज्यावेळी तपास सुरू करण्यात आला त्यावेळी हे जे काही चोरी आहे ती सुनील भोई याने केल्याचं त्याच्यात निष्पन्न झालं होतं. सुनील भोईला ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यावेळी त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली. तसंच त्याने यापूर्वी पण काही गुन्हे केले होते आणि त्याच्यामध्ये चोरीला नेलेल्या ज्या काही पाण्याच्या मोटर होत्या त्या त्याने त्याच गावामधील दिगंबर चव्हाण नावाच्या व्यक्तीला विकल्याची कबुली दिली होती. त्याप्रमाणे या दोघांना शिरूर या गावातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून एकूण 5 जे कृषी पंप पाण्याच्या मोटर्स आहेत त्या देखील हस्तगत करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर अधीक्षक काळे सर तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे करण्यात येतो आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील, पोलीस हवालदार प्रकाश सोनवणे, ललित खळगे, मनोज शिरसाट, कुणाल पानपाटील, उमेश पवार, पोलीस कॉन्स्टेबल विशाल पाटील आदींनी पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गुंगीकारक औषधांच्या 216 बॉटल्ससह 1200 गोळ्या विक्रीसाठी आणलेल्या शिरपूरच्या दोघांना धुळ्यातील संतोषी माता चौकामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं पकडत कारवाई केली आहे. गुंगीकारक औषधांसह ज्युपिटर मोपेड मोटरसायकल असा 1,45,832 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्पेश गोकुळ जगदाळे वय वर्ष 20 आणि अजय श्रावण कोळी वय वर्ष 20 असं दोघेही राहणार मौजे खर्दे, तालुका शिरपूर असं ताब्यात घेतलेल्या तरुणांचं नाव असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
LCB धुळे आपण एक ठिकाणी आपण ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष 20 आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष 20. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 216 कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण 1200 अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.
ताब्यात घेतलेल्या दोघांनी गुंगीकारक औषधांचा साठा आणला कुठून, कुठे दिला जात होता याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक करत आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार पथकानं ही कारवाई पार पाडली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, औषध निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Machhindra Patil, Yogesh Chavan, Hemant Borse, Pralhad Wagh, Prakash Sonar, Hemant Patil आदींच्या पथकानं पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. जुने धुळेपासून ते पेठ विभागापर्यंत वाहणाऱ्या हागरा नाल्यात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. साचलेल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांनी तीव्र असा संताप व्यक्त केला.
नमस्कार, मी श्रीकृष्ण बेडसे, या धुळे जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता. या धुळे शहरामध्ये एवढी गंदगी पसरलेली, माननीय आयुक्त साहेब करतात तरी काय? म्हणून माझा सवाल आहे, शहरामध्ये हागरा नाला, राजीव गांधी नगरचा नाला, मोती नाला, सुशी नाला हे तुडुंबपणे भरलेले आहेत. ठेकेदारांना नुसतं बिलच देतात का? ठेकेदारांचं बिल देतच नाही, पण तरी त्यांचे आंदोलन जर की चालू आहे. पण मॅडम, शहरामध्ये फिरा तुम्ही, ज्या रस्त्याने येतात त्या रस्त्याला पांढरा तरी आहे, तिथे तरी किती घाणीचं साम्राज्य आहे. कचरा अक्षरशः बुच्चन बसल्यासारखं, या शहराला बुच्चन बसल्यासारखं झालेलं आहे. म्हणून धुळे शहर स्वच्छ शहर असा नारा देण्याऐवजी धुळे गंदगीमय करणारे धुळे शहराचे आयुक्त साहेब, मी आयुक्तांना दोष देत नाही, परंतु प्रशासनाला विनंती आहे की येत्या 8 दिवसाच्या आत सर्व नाले साफसफाई झाली पाहिजे. कारण येत्या काळात पावसाळी लागणार आहेत. पावसाळ्याच्या अगोदरच नाले साफसफाई झाली पाहिजे, अन्यथा मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण प्रशासन नोंद घ्यावी. जय भीम, जय महाराष्ट्र.
महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळ्यापूर्वीच नाल्यांची मोठ्या प्रमाणात साफसफाई केली जाते, मात्र इतर वेळी का नाही? साचलेल्या कचऱ्यामुळे नाल्याचं पाणी एकाच ठिकाणी साचलं असून नाला ओव्हरफ्लो होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे नाला प्रवाहित करण्यासाठी मनपा प्रशासनानं तात्काळ कार्यवाही करावी, अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.